नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तारीख जाहीर झालेली आहे. तर आज आपण पाहणार आहोत ठाणे शहर जी पोलीस भरती होणार आहे त्याचं शेड्यूल नेमकं कसं असणार आहे, कोणत्या दिवशी किती मुलं बोलवणार आहेत आणि याच्यामध्ये महत्त्वाची जी बातमी आहे ती मुलींसाठी आहे की मुलींचं जे ग्राउंड आहे नेमकं कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप उपयुक्त माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्या हिशोबाने तुम्ही तुमची ग्राउंडची तयारी चालू ठेवायची आहे. तर विषय पहा, पोलीस भरती 2022-23 शारीरिक मोजमाप व चाचणीचे वेळापत्रक. तर तुम्ही दुसरा पॅराग्राफ बघा, 19/6/2024 ते 27/7 म्हणजे 27 जुलै रोजीपर्यंत शैक्षणिक कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप चाचणी व मैदानी चाचणीसाठी खालील नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार उमेदवारांना नमूद तारखेस व वेळेत हजर राहण्याबाबत प्रवेशपत्र पाठवण्यात यावे. आता विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला येत्या 2 दिवसात तुमचे प्रवेशपत्र म्हणजे तुमचं हॉल तिकीट येणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण सतर्क राहा. मैदानी चाचणीचे ठिकाण साकेत पोलीस मैदान, कळवा खाडीच्या बाजूला, ठाणे पश्चिम. जे विद्यार्थी ग्रामीण भागातून येणार आहेत ठाणे सोडून, त्या विद्यार्थ्यांसाठी एकच ठिकाण आहे ठाणे स्टेशन. ठाणे स्टेशनला उतरून तुम्हाला या मैदानावरती जाता येणार आहे. त्यामुळे अजिबात गोंधळून जाऊ नका. आणि मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये मदत करणारे खूप लोकं आहेत, तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस सांगणारे पण खूप लोकं आहेत. त्यामुळे अजिबात गोंधळून जाऊ नका जे पहिल्यांदा मुंबईला येणार आहेत भरतीसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, शेड्यूल नेमकं कसं आहे तुम्ही बघू शकता. पहिल्या दिवशी 500 मुलं बोलवणार आहेत, कारण पहिला दिवस आहे, त्यांना प्रॉपर जजमेंट येण्यासाठी त्यांनी कमी मुलं बोलवले आहेत. 19 तारखेला 500 मुलं बोलवले आहेत आणि टाईम दिलेला आहे सकाळी 6चा. तर ग्रामीण भागातील मुलांनी जे गावावरून येणार आहेत त्यांनी 18 तारखेलाच रात्री आलं तर ते योग्य राहील, कारण तुम्हाला तशी धावपळ होणार नाही. तर या प्रकारे शेड्यूल आहे. 2 तारखेला परत 500 बोलवले आहेत, 3 तारखेला 1500 बोलवले आहेत मुलं, 4 आणि 5ला सुट्टी आहे. त्याच्यानंतर परत असं तुम्हाला 10 तारखेपर्यंत 500-500 मुलं बोलवलेले आहेत. हे आहे तुमचं ग्राउंडचं. आणखीन पुढे जाणून घेऊया. 12 म्हणजे 30 तारखेला, 30 जूनला सुट्टी आहे. तर हे शेड्यूल पूर्ण बघा तुम्ही. 18 जुलैपर्यंत जो आहे, 19 जुलैलासुद्धा पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड, पोलीस कॉन्स्टेबलचे 990 उमेदवार आणि पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचे 51 मुलं बोलवण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर 20 तारखेला म्हणजे 20 जुलैला सुद्धा सेम या पद्धतीने काही मुलं ड्रायव्हरसाठी, काही मुलं ज्यांनी ड्रायव्हरमध्ये फॉर्म भरला ते 17 कॅन्डिडेट आणि जे कॉन्स्टेबलचे आहेत ते 456 आणि 441. तर इथे बघा, तर असं जे मुलांचं जे ग्राउंड होणार आहे ते मुलांचं ग्राउंड हे दिनांक 22 जुलैपर्यंत होणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला इथे झूम करून दाखवतो. इथे तुम्ही बघू शकता फिमेल म्हणजे महिला उमेदवार जे आहेत त्या महिला उमेदवारांचं जे ग्राउंड होणार आहे ते दिनांक 23 जुलैपासून होणार आहे. त्यामुळे मुलींनी याची नोंद घ्यायची आहे की तुम्हाला अजून जवळजवळ 40 दिवस भेटणार आहेत प्रॅक्टिससाठी. तर तुम्ही 40 दिवसामध्ये काहीही करू शकता. ज्या मुलींचा टाईम 3:10, 3:15 येतो आहे त्या मुलीसुद्धा आउट ऑफ करू शकतात ग्राउंड. आणि ज्या मुलींचा गोळा 10 पडतो आहे, 8 पडतो आहे त्या मुलीसुद्धा 40 दिवसात आउट ऑफ गोळा करू शकतात. ठाण्याचं ग्राउंडचं मेरिट हे हाय लागतं विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही तयारी करायची आहे. सरळ रनिंग असणाऱ्या रोडवरती, त्यामुळे मोस्ट ऑफ मुलं मुली हे आउट ऑफ मारतात जे 2 वर्षापासून 1.5 वर्षापासून व्यवस्थित प्रॅक्टिस करतायत ते. तर विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी ठाणे सिटीला जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर ग्राउंडला कमीत कमी 45 ते 43 मार्क घेणं गरजेचंच आहे. जर त्यापेक्षा तुम्ही खाली आलात तर तुमचे चान्सेस खूप कमी आहेत भरती होण्यासाठी, कारण मेरिटच याचं ठाणे सिटीचं ग्राउंडचंच खूप मेरिट जास्त लागतं आणि विद्यार्थी संख्यासुद्धा यावेळेस बऱ्यापैकी जास्त आहे. तर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुमची तयारी ही 43, 45, 47 किंवा 50 या हिशोबाने ठेवा. सेफ स्कोअर आहे तुमचा 45. लागा तयारीला मित्रांनो. मुलांचं तर ग्राउंड 19 तारखेपासून सुरू होणार आहे, पण मुलींचं जे ग्राउंड आहे ते 23 जुलै फिक्स डेट दिलेली आहे. 23 जुलैला मुलींचं ग्राउंड होणार आहे. यासारख्या पोलीस भरती संदर्भात माहितीसाठी आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबा आणि तुमच्या ज्या काही मित्रमैत्रिणी आहेत त्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद.